अमरावतीत एक मोठी आणि भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. प्रभात चौकातील वल्लभ भुवन हॉटेलमध्ये सायंकाळी साडेसहा वाजता आग लागली आहे. तीन मजली इमारतीत लागलेल्या या आगीत बाजूच्या संतान किड्स वेअर दुकानाला देखील झळ पोहोचली. दुकानाच्या वरच्या मजल्यावर असलेले फोम आणि कपडे पूर्णपणे जळून खाक झालेत. हॉटेलमध्ये दोन कामगार अडकले होते, परंतु अग्निशमक दलाच्या पथकाने तात्काळ दाखल होऊन त्यांना सुखरूप बाहेर काढले. या आगीची माहिती पसरताच शेकडो नागरिक घटनास्थळी जमा झालेत. प्रभात चौक ते सौरभ चौकापर्यंत बघणाऱ्यांची गर्दी झाली, ज्यामुळे परिसरात मोठा गोंधळ निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त गणेश शिंदे आणि मनपा आयुक्त सचिन कलंत्रे तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. शेकडो नागरिक आणि अग्निशमक पथकाने आग विझवण्यास मदत केली. पाणी मारण्यासाठी पंधरा ते सोळा अग्निशमक वाहनांचा वापर करण्यात आला. आग लागल्याची घटना ही सुमारे अडीच तासांनी नियंत्रणात आणली, परंतु दुकानदारांच्या लाखो रुपयांच्या मालमत्तेचा नुकसान झाल्याचा अंदाज आहे. संतान किड्स आणि हॉटेलच्या संचालकांच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्टपणे दिसत होत्या. या आगीनंतर अग्निशमन विभागाच्या फायर ऑडिटवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नवीन वर्षात, तेही जानेवारी महिन्यात ही एक मोठी आग लागली असून भविष्यात अशा घटनांचे पुनरागमन होणार नाही याची चौकशीही केली जाईल.